मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Rahul Shruti ब्लॉगमध्ये. आणि बघू शकता तुम्ही कुठे आलो आहोत. तर मी आली आहे माझ्या मोठ्या जाऊबाईंकडे आणि दिरांकडे, म्हणजे दादा आणि ताईंच्या घरी. असं येण्याचं कारण पण एक असं आहे की त्या पूजनासाठी मी आले आहे आणि मला बघायची होती गाडी कशी आहे. सो आता आपण मी तयारी केली आहे पूजा करण्याची, तर मी जाऊन पूजा करते.
मी आणि श्रुतिका आम्ही दोघंजण आलेलो आहोत वहिनींच्या घरी. तर कारण पण तसंच खास आहे की आपल्या भावाने घेतलेली नवीन गाडी, तर त्या गाडीचं आज पूजन आहे. तर गाडी आणली आहे त्यांनी, दारात उभे आहे. चला आपण जाऊन बघूया. पहिल्यांदा आपण बोलूया संकेतला. मग कशी वाटली तुला सोमभाईची गाडी? कशी आहे? भोळ्यावरती करते. एक नंबर ना, अशी वाटली. अरे बापरे.
स्वस्तिक पॉईंट इथे काढली ना.
येते. पेढा तिथे ठेवून, पेढा तिथे टाक, पेढा तिथे ठेवला. ते गरम होतं ना.
आपण
बोललो ना, take me to IIT Powai, IIT पवईचं location आपण फोनवर बघायची गरज नाही.
location लगेच येतं. मस्त रे, म्हणजे आपण ते मोबाईल लावतो त्याच्यापेक्षा डायरेक्टली लोकेशन येतं.
लावतो कवर बिवर लावतो, ते ह्याच्यात येतं सगळं.
टेक्नॉलॉजी. उत्तर मला बसेल म्हणजे.
ये बा, पिल्लू.
कुठे जमा चालवायला?
बटन.
दोन मोड आहेत, इको मोड आहे आणि पॉवर मोड आहे. इको मोड सिटीमध्ये चालवायला, इको म्हणजे सिटी नॉर्मल.
कुठे जमल काय?
Welcome rider.
थांबा आधी तुम्ही.
टर्न मारून येतो, मार येतच टर्न.
चला डायरेक्ट तळोजा.
कम्फर्ट आहे एकदम, म्हणजे बसायला एकदम असं कम्फर्टेबल वाटतं.